इथे हा घराचा मागचा भाग आहे. सगळी फळांची झाडं लावलेली आहेत. इथे माझी बहीण आहे, ती पेरू काढते. काढलं का ग? इथे बघा केवढा मोठा पेरू लागलेला आहे, पण अजून थोडा कच्चा आहे. समोर बघा केळीची केवढा मोठा केळाचा झालेला आहे. भरपूर सारे केळी आलेली आहेत. वरती पण खूप सारे पेरू लागलेले आहेत. सकाळची वेळ आहे, सूर्याची किरण आहेत, बघू शकताय किती मस्त.
ते तिथे वरती पण दोन
ते मागे असा पाण्याचा तला आहे छोटासा. कोणता पक्षी ओरडतंय का? त्याच्या चिमण्या पण केवढ्या आहेत बघ.
एक पण नाही.
आहेत आहेत.
इकडे
काय आहे? अरे लिंब आहे. मी येऊन गेली, मला वाटलं करवंदाचं झाड आहे ना, त्याच्या मागे लिंबाचं आहे.
जवळ
इथे बघा किती मस्त लिंब आलेली आहेत. मोठमोठी नाही आहेत पण मीडियम आकाराचीच आहेत, कच्चे आहेत अजून. असं सीताफळचं झाड आहे. आलेले आहे सीताफळ
ते दोन वरती
कुठे इथे लागले का? मी इकडे उलट्या बाजूला आहे ना, दिसत नाही तिकडे पली. हा इथे बघा छोटे छोटे सीताफळ लागलेले आहेत
नाही, वरती झालं काठी कुठे सीताफळ?
इकडे याच्यावरती आहेत.
सीताफळ सीताफळ कुठे?
हा ओम नमः शिवाय. आता भाऊजी जाऊन वरती मस्त पेरू घेऊन येणार आहेत.
नको त्यांचं काय पण टाकू. ते पण मोठं मोठं.
मस्त फ्रेश काढून पेरू खायला मिळणार आहेत. किती पक्ष्यांचा आवाज आहे बघू शकता तुम्ही.
नाही, कोकिरे
कोकिळ आहे ना?
इथून जागी परत. हे बघ दोन, ते बघ, ते बघ, ते कच्चे आहेत दोन.
हा इकडे ना भरपूर लागलेत, भरपूर.
ते बघ, ते बघ, ते बघ.
हा ताजं ताजं पेरू काढलेले. खूप पक्षी येतात ना असे छोटे छोटे काढतात, पिकलेले पेरू येऊन खाऊन जातात. खारुताई खूप आहे तिथे, ते पेरू ठेवतच नाही.
झाला नाही भेटला नाही.
केळीचा बगीचा दुरून तुम्हाला मी केळीचं दाखवलेलं होतंय बघा. भरपूर सारी केळी लागलेली आहेत.
ते जास्वंद खूप सारी फुलं होती, सकाळी पूजेसाठी काढलेली आहेत. त्याच्यामुळे इकडे येऊन आळसपणा केलेला आहे, लवकर उठली नाही. सकाळ सकाळी फुलं सगळे काढून नेलेली आहेत. तिथे बघा तुम्ही, समोर सीताफळ खूप लागलेले आहेत. ते पेरू सगळे बाहेरच्या बाजूला लागलेले आहेत. तुम्हाला दिसत असतील का? झूम करून दाखवते. खूप मोठमोठे आहेत. मी खूप दुरून घेते हा व्हिडिओ. हे झाड डबल मोगऱ्याचं आहे, त्याला अजून व्यवस्थित फुलं आलेली नाही आहेत. इथे बघा, इथे कळ्या आलेल्या आहेत. हा एवढा मोठा कळ्याचा असतो, त्याचं फूल खूप मोठं तयार होतं, असं एवढं मोठं, असं आपल्या हातापेक्षा सुद्धा मोठं होतं. आणि त्याला भरपूर सारी एका अशा गुच्छाला खूप सारी फुलं असतात. इथे आत्ताशी कळ्या येत आहेत, त्याच्यामुळे मला ते फूल दाखवता येत नाही आहे. असं असतं डबल मोगऱ्याचं झाड.
त्याला त्या झाडाला वांग्याचं ते झाड आहे ना?
नाही, टोमॅटोसारखं झाड आहे.
हा, काटा आहेत ना?
फ्रेंड्स बघा, इथे माझ्याकडे ना एक बहिणीकडे आले नाही, काटं नाही आहेत.
काटा आहेत ना? असतील.
अशी छोटी छोटी फळं आलेली आहेत. ही कसली फळं आहे तुम्ही सांगू शकता का? आमच्याकडे अचानकच असं झाड आलेलं आहे. छोटे टोमॅटो असतात ना, अशा टोमॅटोसारखं झाड आहे. फळं बघा, इथे असे काळ्या कलरचे आहेत, कच्चे असले ना की असे हिरवे फळं आहेत. ती भरपूर सारी फळं आहेत ती बघा. आणि पिकले ना की अशी काळी होत आहेत. तर ही फळं कशी आहेत, खातात का किंवा काय म्हणतात या फळांना, प्लीज कमेंट करून सांगा. कारण आमच्याकडे अचानक आलेलं झाड आहे. भरपूर झाले, बघू दाखव. भाऊजींना हात दे. आंबे सुद्धा किती आलेले बघू शकता तुम्ही, भरपूर आंबे आलेले आहेत. दिसत आहेत का तुम्हाला? पूर्ण आंब्याचं झाड गच्च भरलेलं आहे. खायच्या पानाची वेळ, नागिळेची वेळ. हे पपईचं झाड आहे, भरपूर सारे पपई आलेले आहेत. एक पपई पिक्का सुद्धा आहे. इथे बघा, आपण काढूयात ते. भरपूर सारे लागलेले आहेत, भरपूर पपईची झाडं आहेत. ते कढीपत्ता वगैरे आहेत. इकडेही पपई आहेत. उन्हामुळे मलाच दिसत नाहीये, तुम्हाला किती दिसते काय माहिती नाहीये. भरपूर झाडं आहेत. इथे जांभळीचं झाड आहे, हे घराची पुढची बाजू आहे. इथे बदामीचं झाड आहे, पुन्हा जांभळीचं झाड आहे, <laughs> सीताफळ आहे. तिकडे मागे सुद्धा सीताफळाचं झाड आहे, समोर आंब्याची झाडं आहेत.
हा रस्ता आहे, पण तिथे सध्या गाडी लावलेली आहे. हा घराचा पाठीमागचा भाग आहे. हे वरती आहेत, वरती काही भाडोत्री राहत आहेत. आपण इथे पपई पाडूयात. पिकलेले पपई जे आहेत ते काढून घेऊयात.
तोच पिकलेला.
हा पाडा. येस, पडला. मस्त पिकलेली पपई काढलेत आपण. चुकून एक कच्चा पडलेला आहे, आपण त्याची भाजी करूयात. हे मस्त किती छान झालेले आहेत बघा, फ्रेश पपई. झाडावर पिकलेल्या पपईची खायला मजा खूप वेगळीच आहे. खूप गोड आणि चविष्ट असे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, कोणताही केमिकल वापरलेला नाही आहे. तर चला आपण मस्त पपई कापून त्याची मजा घेऊयात.